बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा रुग्णालयामध्ये गेल्या 2 दिवसापूर्वी जी काही संध्याकाळी गोंधळ निर्माण झाला, त्यामुळं 17 निवासी डॉक्टर भयभीत झाले होते. त्यांनी जिल्हा रुग्णालयातून काढता पाय घेत अंबाजोगाई गाठली होती. मात्र पुन्हा आज ते जिल्हा रुग्णालयाच्या रुग्णसेवेमध्ये रुजू होणार आहेत, कारण अंबाजोगाई SRT college महाविद्यालयाचे जे काही डीन आहेत ते या ठिकाणी आले. जिल्हा रुग्णालय प्रशासनासोबत त्यांची एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्व निवासी जे काही डॉक्टर आहेत, ट्रेनी डॉक्टर यांच्या समवेत त्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्वतोपरी सहकार्य करण्याची भूमिका रुग्णालय प्रशासनाने घेतली. त्यामुळं सर्व डॉक्टर आता रुग्णसेवेमध्ये पुन्हा रुजू होणार आहेत. मात्र जिल्हा रुग्णालयामध्ये जे काही ट्रेनिंग महिला डॉक्टर आहेत त्यांच्या काही अडचणी आहेत, त्यांनी या बैठकीमध्ये मांडल्या. येताना जाताना होणारा त्रास, रात्री अपरात्री यावं लागतं, त्यांची गैरसोय होती. आम्हाला कॅम्पसमध्येच रेस्टसाठी जागा उपलब्ध करून द्या, अशा काही त्यांच्या मागण्या होत्या. त्यासुद्धा मागण्या जिल्हा रुग्णालय प्रशासनानं अधीन धरल्यात. त्यांच्या मार्गी लावण्यासाठी त्यांनी होकार भरला आहे. त्यामुळं त्यांची सुरक्षा महत्त्वाचीच आहे. मात्र जिल्हा रुग्णालयामध्ये सतत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठीही पावलं उचलली गेलीत. आता जिल्हा रुग्णालय प्रशासन आणि रुग्णसेवा व्यवस्थित चालण्यासाठी त्या डॉक्टरांना सुरक्षा तर महत्त्वाची आहे, मात्र सर्वच रुग्ण नातेवाईकांची सुद्धा सुरक्षा महत्त्वाची आहे. त्या दृष्टिकोनातून जिल्हा रुग्णालय प्रशासनानं आता बंदुकधारी पोलिसांची मागणी जिल्हा आरोग्य प्रशासनानं जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. ती सुद्धा मागणी लवकरच पूर्ण होईल. आणि राहिला प्रश्न सुरक्षेचा, जी काही जिल्हा रुग्णालयामध्ये गार्ड आहेत त्यांची सुद्धा सुरक्षा गार्ड व्यवस्थित आणि जागच्या जागेवर टापटीपणे असणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा जिल्हा रुग्णालय प्रशासनानं पावले उचलली आहेत, जेणेकरून इथल्या रुग्णांना, इथल्या येणाऱ्या नातेवाईकांना आणि डॉक्टरांना, कर्मचाऱ्यांना कोणाचाही त्रास होणार नाही, गोंधळ गडबड होणार नाही याची खबरदारीसुद्धा घेतली आहे. नेमकी निवासी डॉक्टर जे आहेत त्यांना काय आश्वासन दिले गेलीत ते तुम्ही नक्की ऐका. जिल्हा रुग्णालय आणि अंबाजोगाईचे वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन यांच्यासमेत डॉक्टरांची बैठक झाली. काय बैठकीत ठरले, एकूण काय सांगाल?
2 दिवसापूर्वी जी घटना घडली होती त्या घटनेमध्ये रेसिडेंटला मारहाण झाली होती. त्या प्रकरणामध्ये रेसिडेंट टोटल जे 17 होते ते आपल्या जिल्हा रुग्णालयातून निघून गेले होते व अंबाजोगाईला त्यांच्या ठिकाणी पोहोचले होते.
त्यामुळं जिल्हा रुग्णालयामध्ये अडचण तयार झाली होती. आता त्या प्रकरणामध्ये पोलिसांनी सुमोटो FIR दाखल केला, आरोपीला अटक केली, काय त्यांना शिक्षा दिली, पोलीस कस्टडी घेतली आणि योग्य ती शिक्षा केली असल्यामुळं अंबाजोगाई मेडिकल कॉलेजचे डीन आले होते. त्यांच्या
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
आणि रेसिडेंट डॉक्टरही आले होते. तर त्यांनी या मीटिंग दरम्यान असे मुद्दे उपस्थित केले की आम्हाला सुरक्षा मिळाली पाहिजे, ह्या ठिकाणी काम करताना अडचणी नाही आल्या पाहिजे, महिलांना विशेषतः ह्या ठिकाणी राहण्याची खाण्यापिण्याची सोय व्यवस्थित नाही तर ती एक मिळाली पाहिजे. आपण ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ क्लास 1चे क्वार्टर्स आहेत, हे त्यांना आपण अलॉट केलेले आहेत, परंतु ते कॅम्पसच्या बाहेर असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणापेक्षा कॅम्पसमध्ये मिळावं अशी त्यांनी विनंती केलेली आहे. तरी या सगळ्या गोष्टीचा उहापोह झाल्यानंतर डीन सरांनी त्यांना आश्वासन दिले की पॉझिटिव्हली याचा विचार करू. डिस्ट्रिक्ट रेसिडेन्सी प्रोग्रॅम म्हणजे DRP programme हा नॅशनल मेडिकल कौन्सिलनं रिकमेंड केलेला आहे आणि रिकमेंड केलेल्या प्रोग्रामला आपल्या लेवलवर आपल्याला रद्द करता येत नाही. हे रद्द करण्याचे अधिकार संचालक किंवा त्याच्या वरच्या अधिकाऱ्यांना आहेत. तर आपल्या ठिकाणाहून आपण प्रस्ताव टाकू आणि रद्द होत असेल तर पुढं चालून आपण अंबाजोगाईला परत घेऊ असं त्यांना आश्वासन दिलं. त्यांचं पत्र वगैरे त्यांनी लेखी दिलेलं आहे आपल्याला. त्यांच्या राहण्या खाण्यापिण्याची आपण सोय केलेली आहे, लाईटची वगैरे सोय केलेली आहे आणि ते आजपासून कामावर येणार आहेत असं त्यांच्याकडून सांगितलं गेलेलं आहे.
जिल्हा रुग्णालयामध्ये रुग्ण नातेवाईक असतील, इतर राजकीय लोकांचा हस्तक्षेप होतोय, त्यामुळे रुग्णसेवेवर मोठा परिणाम होतो. यासाठी रुग्णसेवेच्या दृष्टिकोनातून काय उपाययोजना आहे, काय सांगाल?
या प्रसंगी असं सांगितलं गेलं की जर यापुढे असे काही प्रकार घडले, कुणी कार्यकर्ते किंवा कुणी असे दारू पिऊन धिंगाणा करणारे लोक या ठिकाणी आले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. जे काही रेसिडेंट्स आहेत त्यांनी तात्काळ त्यांच्या HODला कॉल करावं. HODनं जर त्यांच्याकडून प्रकरण मिटलं नाही तर ॲडिशनल सिव्हिल सर्जन आहेत, सिव्हिल सर्जन आहेत यांनाही माहिती तात्काळ द्यावी आणि अर्ध्या तासाच्या आत या सगळ्या प्रकरणाचा निपटारा करावा आणि त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असे आपण ह्या ठिकाणी ड्युटीवर असताना स्ट्रिक्टली त्यांनी शिस्तपालन केली पाहिजे. या ठिकाणी ज्या ठिकाणी डॉक्टर बसलेले आहेत, कर्मचारी बसलेले आहेत, त्या ठिकाणी थांबून राहिलं पाहिजे. गोंधळ होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. गोंधळ होण्याची शक्यता असल्यास त्या ठिकाणी मध्ये पडून त्यांनी त्या लोकांना बाजूला केलं पाहिजे. डॉक्टर, कर्मचारी वगैरे जे असतील त्यांना त्यांच्यापासून होणाऱ्या हल्ल्या, संभाव्य हल्ल्यापासून त्यांना वाचवलं पाहिजे त्यांनी. तर याबाबत त्यांना स्ट्रिक्टली सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे इम्प्लिमेंट होणार आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
ह्याचा घ्या, ह्याचा.